श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. गीता श्रवणाच्या माध्यमातून या गीतेची म्हणजेच ज्ञानेश्वरीची जितकी अक्षरे कानाद्वारे अंतकरणात प्रवेश करतील तितके अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य त्या भाग्यवंतास प्राप्त होईल. अध्याय 12वा, भक्तियोग. अर्जुना, ज्याप्रमाणे बागेमधल्या झाडाला घातलेले पाणी हे माळी घेऊन जाईल त्या मार्गाने सहज वाहत जाते, त्याप्रमाणे तू मनातला कर्तृत्व अभिमान टाकून दे आणि तुझे योग्य कर्म ते करीत जा. असे केले म्हणजे प्रवृत्ती किंवा निवृत्ती यापैकी कशाचेच ओझे बुद्धी घेत नाही, कारण अशा भक्तांच्या चित्तवृत्ती या माझ्या ठाई विसावलेल्या असतात. अर्जुना, रथ कसा न्यावा त्या वाटेने सरळ जातो, तो कधी वाट सरळ आहे का वाकडी याचा विचार करतो का? त्याप्रमाणे तू जे जे कर्म आहे ते थोडे आहे का जादा याचा विचार न करता ते मला अर्पण करीत जा. अर्जुना, याप्रमाणे जर तूही तुझी सर्व कृतकर्मे मला अर्पण करीत राहिलास तर देहत्यागानंतर तू माझ्या स्वरूपाशी येऊन मिळशील. हे कुंतीपुत्रा, जर तू मला तुझी कर्मे अर्पण करू शकत नसशील तर तू असे समज की तुझ्या हातून घडणारी कर्मे ही तू करत नसून ती ईश्वरी इच्छेने तुझ्या हातून घडत आहेत. जर कर्माच्या आधी किंवा अंती तुला माझे स्मरण करणे अवघड वाटत असेल तर हा माझा नित्य आठवही थोडा बाजूला ठेव, पण तू तुझ्या बुद्धीचा लगाम वापरून इंद्रियांचे निग्रह करण्याविषयी जागरूक राहा. मग तुझ्या हातून ज्या ज्या वेळी अन जे जे कर्म घडेल त्या कर्माच्या भल्याबुऱ्या कर्मफलाचा तू पूर्णत्वाने त्याग कर. ज्याप्रमाणे वृक्ष आणि वेली आपल्या फळांची आशा अपेक्षा स्वतःसाठी न धरता त्यांचा त्याग करतात, त्याप्रमाणे तू सुद्धा तुझ्या हातून घडणाऱ्या कर्मफलाचा फलत्याग कर. फळाची आशा मनी धरू नकोस, परंतु मनोमनी माझा आठव करून किंवा मला उद्देशून कोणतेही कर्म करावीत ही खटपट न करता सर्व कर्मे निष्फळ होऊ देत. जसे खडकावर पडलेला पाऊस किंवा अग्नीत पडलेले बी हे निष्फळ होते, त्याप्रमाणे तुझ्या हातून घडणारे प्रत्येक कर्म तू निरपेक्ष करून निष्फळ करून टाक. जसा पिता हा कन्येविषयी कोणतीही अभिलाषा मनात धरत नाही, त्याप्रमाणे तू जी जी म्हणून कर्मे करशील त्यांच्या फळाची मनी आशा धरू नकोस. ज्याप्रमाणे आकाशात उंच झेपावणारी अग्निज्वाला व्यर्थ जाते, तशी कर्मापासून मिळणारी फळे ही व्यर्थ जाऊ देत. हे पार्था, कर्मे तर करायची, पण त्यांच्या फळाची मात्र आशा करायची नाही. हा मार्ग फार सामान्य आहे असे वाटत असले तरी तो एक श्रेष्ठ योग आहे.
ज्याप्रमाणे वेळूचे झाड एकदा व्याले की पुन्हा व्हीत नाही, त्याप्रमाणे कर्मे करून त्यांचा फलत्याग केला म्हणजे ती कर्मे पुनर्जन्मास कारणीभूत ठरत नाहीत. परिणामी अशा कर्मफलत्यागी भक्तांची पुढील जन्ममृत्यूच्या फेऱ्यापासून सुटका होते. पण अर्जुना, एक गोष्ट ध्यानात घे. अभ्यासाच्या पायऱ्या चढत गेले की ज्ञानाची भेट होते. ज्ञानसाधनेच्या मार्गाने ध्यान साधता येते. पुढे काया, वाचा, मने, भाव किंवा मनोवृत्ती या ध्यानात लीन झाल्या की कर्मसमूह दूर राहतो. जेव्हा कर्मच आपोआप दूर जाते तेव्हा फळाची इच्छा राहत नाही आणि मग निरपेक्ष शांती सौख्याचा लाभ होतो. यासाठी हे सुभद्रापते, शांती सौख्य मिळवण्याचा हा एकच उपाय आहे. तेव्हा प्रथम तू याचाच नीट अभ्यास करावयास हवा. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.